नमस्कार, मी प्राध्यापक गणेश पवार आज आलोय स्वलिखित कविता घेऊन. या कवितेचा उद्देश विद्रोह आणि स्वओळख व या समाजाचे आदर्श यांना आरसा दर्श दर्शवण्याचा प्रयत्न केला. चुकलो मी का माझा समाज घडवताना मला, कुणाला जाळून तर कुणाला गाडून धर्म शिकवला मला. वाटून प्रसाद कट्टरतेचा वाद जातीत जन्माला आला. जयंती दिवशी महान लोकांना पुन्हा जन्माला या अशी ऑफर मिळाली. माझं वागणं बघून मलाच नाकारावी ती त्यांनी, याची मला खंत वाटली. व्यक्ती, मूर्ती आणि जातीपूजक आहेत इथे, ही गत सगळ्यांची. विचारांचे पुरस्कर्ते आहोत आम्ही म्हणणारे, यांनीच विझवली ज्योत ज्योतिबांची. त्यांचा दोष नाही, मीही मनात विचार ठेवून कोपऱ्यात जगतो आहे. विचारांमध्ये विद्रोही भूमिका माती सत्यशोधक लिहितो आहे. तांडव करूनही विचारांची गंगा जटांमध्येही मावत नाही, आवरत नाही. प्रश्न तुलनेचा नाही, नैतिकता आणि आदर्श घेण्याचा काही. समाजाने बांधलेल्या मजबूत तटबंदीच्या जेलचा कैदी मी झालो. वाहिले स्वतःस बाप आजोबांनी, त्यांचा वारस आता मी झालो. कैद ठीक असते, पण काय करावे मानसिक गुलामीचे. मान झुकून अपराधीसारखी गर्व किती वाटतो. जीवनाचा अर्थ विचारायचा प्रश्न उद्ध्वस्त होतो. शिकवली गोष्ट रामकृष्णाची, पण तरीही रावण होऊ वाटले. कारण मेलो तरी स्वाभिमान बाळगण्याची खंत वाटली नाही. देव लढण्यासाठी आला म्हणजे माझा दर्जाही देवापेक्षा कमी नाही. कवी प्राध्यापक गणेश भीमराव पवार म्हणजेच मी.